आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चणकापूर उजव्या कालव्यात मटाणे शिवारात आढळला बेवारस मृतदेह, पोलिसांचा ओळख पटविण्याचा प्रयत्न. देवळा तालुक्यातील मटाणे शिवारात चणकापूर उजव्या कालव्यात एक बेवारस तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून देवळा पोलीस सदर मयत तरुणाची ओळख पटविण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मटाणे शिवारात चणकापूर उजव्या कालव्यात एक प्रेत तरंगत असल्याची माहिती देवळा पोलीस स्टेशन यांना कळविण्यात आली असता देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कुवर व त्यांचे सहकारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. पोलिसांच्या माहितीनुसार सदर मृतदेह अंदाजे पस्तीस ते छत्तीस वयाचा असून हा मृतदेह गेले तीन ते चार दिवस पाण्यात असावा असा अंदाज व्यक्त केलाय. तसेच मृतदेहाच्या अंगावर कुठल्याही प्रकारचे वस्त्र नसून नग्नावस्थेत होता. देवळा पोलिसांना सदर बेवारस तरुणाची ओळख पटली नसून पोलिसांकडून अपघात की हत्या हे शोधण्याचे आवाहन उभे राहिले आहे. याबाबत पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कुवर व त्यांचे सहकारी करीत आहेत. कोणाला काही माहिती मिळाल्यास देवळा पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.